R P आयने विधानसभेचे उमेदवार केले जाहीर. पहिल्या यादीत कोरेगाव, कराड दक्षिण, वाई आणि फलटण मतदारसंघाचा समावेश. Republican Yoddhaसाठी आशुतोष वाघमोडे, सातारा जिल्हा.
नाही. ऐनवेळी आपल्या उमेदवाराला ते पैशाच्या ह्याच्यात पकडतात.
तुम्ही खर्च किती करणार आहे?
उमेदवार देणार, पडणारी जागा देणार आणि सांगणार एवढा एवढा निधी पक्षाकडे जमा कर.
हा, जमा कर.
एक कोटी दोन कोटीची आता वार्ता आहे जिल्हा परिषद पंचायत समिती नगरसेवकांना. कुठला आपला उमेदवार दोन कोटी देणार आहे त्यांना निधी?
बर
पन्नास पंचवीस पंचवीस लाख तर सहज घेतात ते मुलाखतीला. तेवढं सुद्धा आपण देऊ शकत नाही. मग बोला बघा, मग तुम्हाला जागा देऊन काय फायदा? शेवट आपण अपक्षावरच येणार आहे. त्यामुळे कुठल्या या जाग्यांविषयी बोलू नका
बर बर बर.
नाही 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 बरोबर आहे.
कुठल्याच पक्षाबरोबर.
आता सगळ्यांनी लक्षात घ्या, सातारा जिल्ह्यातल्या आठ विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणूक लढवण्याच्या निर्णयावरती या कोर कमिटीचा अध्यक्ष आपण जिल्ह्याचे मुख्य संघटक दीपक भाऊ कदम यांना या कमिटीचा आपण अध्यक्षस्थान दिलेलं आहे. उपाध्यक्ष म्हणून युवक जिल्हाध्यक्ष विशाल कांबळे, त्यासोबतच कोर कमिटीचे सचिव म्हणून महासचिव आपला सचिव म्हणून ॲडव्होकेट पायल गाडे आणि या कोर कमिटीचे सहसचिव म्हणून सुहास मोरे साहेब आहेत आणि सातारा तालुका अध्यक्ष रोहिणी माने, संचिता आवळे
सचिव, ॲडव्होकेट, संच संचालक, सदस्य.
आणि सदस्य आणि सातारा महिला आघाडी शहराध्यक्षा रेखा सप्ते यांची कोर कमिटीमध्ये निवड झालेली आहे. आत्ताच्या बैठकीमध्ये जो निर्णय झाला त्या निर्णयाच्या अनुषंगानं पंचेचाळीस सातारा लोकसभा मतदारसंघाच्या
सदस्य.
हा कोर कमिटीमध्ये अल्पसंख्याक आघाडीचे सातारा जिल्हाध्यक्ष फिलिप दादा भांबळ, फिलिप भाऊ म्हणा, फिलिप दादा म्हणू नका, ते जरा लांब वाटतं या, फिलिप भाऊ भांबळ सदस्य आहेत.
बर भाऊ सदस्य.
म्हणजे दीपक भाऊ एक, विशाल भाऊ दोन, फिलिप दादा तीन, सुहास मोरे चार, ॲडव्होकेट पायल गाडे पाच, रोहिणी माने सहा, संचिता आवळे सात, रेखा सट्टे आठ. ही आठ लोकांची सातारा जिल्ह्यातली विधान परिषदेत निवडणूक कशी लढवायची ही कोर कमिटी केली, तयार केलेली आहे. आणि या कोर कमिटीनं कोरेगाव विधानसभा मतदारसंघातनं आपल्या पक्षाचे पश्चिम महाराष्ट्र महासचिव चंद्रकांतदादा कांबळे यांची उमेदवारी घोषित केलेली आहे. कराड दक्षिणमधून मी निवडणूक लढवावी असं कोर कमिटीचं मत आहे. त्या कोर कमिटीच्या आदेशाचं मी स्वागत करतो आणि कराड दक्षिणमधून विधानसभा निवडणूक लढवण्याची माझी मी मान्यता देतो. वाई विधानसभा मतदारसंघातून जिल्हा महासचिव सन्माननीय सुहास मोरे साहेब निवडणूक लढवतील. आणि जो राखीव मतदारसंघ आहे, आरक्षित मतदारसंघ फलटण, फलटण या आरक्षित मतदारसंघामध्ये खरं म्हटलं तर तिकडे एखादा दुसरा उमेदवार भेटेल अशी अपेक्षा होती. मात्र पक्षाच्या महिला आघाडीच्या युवती आघाडीच्या जिल्हाध्यक्षा ॲडव्होकेट पायल गाडे जगताप ह्या फलटण मतदारसंघातून निवडणूक लढवण्याला इच्छुक आहेत. त्यामुळे फलटण मतदारसंघातून विधानसभा मतदारसंघातून पायल ॲडव्होकेट पायल गाडे जगताप ह्यांची उमेदवारी आपण घोषित करतो. म्हणजे एकंदरीत आज झालेल्या बैठकीमध्ये चार विधानसभा मतदारसंघातून आपली लढण्याची पूर्णपणे तयारी आहे.
सत्यवान कदम.
मात्र हे सगळं करत असताना जनता क्रांती दल ना विशाल भाऊ, जनता क्रांती दलाचे संस्थापक अध्यक्ष सत्यवान कामाने साहेबांशी चर्चा केली.
हो, जनता क्रांती.
सत्यवान कामाने साहेब ही मान विधानसभा मतदारसंघ लढवण्यास तयार आहेत. यांनी आपल्याला प्रस्ताव दिला आहे की मान विधानसभा मतदारसंघामध्ये Republican पार्टी ऑफ इंडिया आपण पूर्णपणे जाहीर पाठिंबा सत्यवान कामाने साहेबांना तिकडे देतोय विधानसभा मतदारसंघामध्ये. आणि सत्यवान कामाने साहेब बहुजन क्रांती दला जनता क्रांती दलाचा वाई मतदारसंघ, कराड दक्षिण मतदारसंघ आणि कोरेगाव मतदारसंघ
जनता
येस, बिलकुल.
या तिन्ही मतदारसंघासह फलटण मतदारसंघामध्ये सत्यवान कामाने साहेब साहेबांनी त्यांचा जनता क्रांती दल आपल्याला जाहीरपणे पाठिंबा देतोय.
जनता क्रांती.
अशाच पद्धतीने समजा अजून काय तीन मतदारसंघ राहिले, मग पाटण विधानसभा मतदारसंघ आहे, कराड उत्तर विधानसभा मतदारसंघ आहे, सातारा जावली विधानसभा मतदारसंघ आहे.
सातारा.
या तिन्ही मतदारसंघामध्ये जर कुठले पक्ष उमेदवारी लढवणार असतील तर आपण त्यांना पाठिंबा तिथं घोषित करू आणि ज्या ठिकाणी आपण लढणार त्या ठिकाणी त्यांचा पाठिंबा आपण आपल्याला घोषित करू ठेवू. मात्र यावेळेला कोर कमिटीचे समविचारी कोर कमिटीचे अध्यक्ष दीपक भाऊ कदम यांच्या अध्यक्षतेखाली यांच्या आदेशानं चार विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार फायनल झाले, त्याची सगळ्यांनी नोंद घ्यायची आहे.
समविचारी. हा. हा. फायनल.
ओके, सगळ्यांना मंजूर.